नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर हसत चला, जीवनाचा पुरेपूर आनंद घेत चला. तर जे कोणी माझ्या फॅमिलीमध्ये नवीन आले आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद. जे कोणी मला रोज बघतात, रोज छान छान कमेंट करतात त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. तर आज आपण मी तुमच्यापाशी व्हिडिओ घेऊन आली आहे की स्वतःचं घर हवं असेल तर. आता ह्याच्या आधीचे तीन वे दोन व्हिडिओ माझे आहेत, त्याचे उपाय लोक करत आहेत आणि त्यांना भरपूर प्रमाणात गुण आला आहे, पण काही काही जणांना गुण येत नाहीये किंवा कुणी आता आपल्या फॅमिलीमध्ये नवीन आहेत त्यांना हे व्हिडिओ हवे आहे, म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आले की स्वतःचं घर हवं असेल तर करा हे पॉवरफुल उपाय मंगळवारी. वार लक्षात ठेवा, मंगळवारी. जर माणसाच्या पत्रिकेत मंगळ ग्रह मजबूत नसेल तर त्याला घर घर म्हणा किंवा जमीन म्हणा, देणं घेणं, प्रॉपर्टी खरेदी करणं विकणं या गोष्टीला त्रास होतो, कारण त्यांचा मंगळ ग्रह मजबूत नसतो. त्यामुळं, कारण पृथ्वीचा मुलगा मुलगा आहे मंगळ ग्रह, त्यामुळं मंगळाचा आणि पृथ्वीचा संबंध आहे. त्याच्यामुळं आपण जर मंगळ ग्रह मजबूत नसेल आपला तर आपल्याला पृथ्वी म्हणजे जमीन खरेदी विक्री करण्यासाठी त्रास होतो. मग आपल्याला आता काय करायचंय की मंगळ ग्रह प्रसन्न करायचा आहे. तर तो मग आता कसा होईल मंगळ ग्रह प्रसन्न, ह्याच्यासाठी तुम्हाला मी आता उपाय सांगते. तर हा उपाय तुम्हाला अकरा मंगळवार करायचा आहे. हा उपाय तुम्हाला अकरा मंगळवार करायचा आहे. आता उपाय काय आहे ते नीट ऐका. अकरा मंगळवार आपल्याला सकाळी अकराच्या आधी किंवा संध्याकाळी चारच्या नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय महादेवाच्या देवळात जाऊन करायचा आहे. तर तुम्ही काय कराल महादेवाच्या देवळात, आता ऐका, तुमच्या आसपास कुठेही जिथं उसाचा रस मिळत असेल तिथनं सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला ज्या टायमिंगला जायचं आहे त्या टायमिंगला उसाचा रस आणा. उसाचा रस घेऊन, पेलाभर रस घेऊन घरी यायचं, त्याच्यामध्ये मध घालायचं घरातलं. महादेवाला व्यवस्थित सगळी सामग्री न्या, तुम्हाला पाणी न्या, त्याला बेल न्या, पांढरी फुलं न्या, भस्म न्या, उदबत्ती न्या, दिवा न्या, सगळं न्या. व्यवस्थित महादेवाचे आपण नेहमी महादेवाचं देऊळच पाहिजे. कुणीही घरातल्या मा महादेवाला करू का विचारू नका. ज्यांच्या तिथं महादेवाचं मंदिर नसेल त्यांनी या उपायाच्या नादी लागू नका, कारण आपल्याला अकरा मंगळवार करायचा आहे हा उपाय. ते सगळं साहित्य घेऊन तुम्ही महादेवाच्या मंदिरात जावा मंगळवारी. परत परत सांगते कारण तुमचा घोळ होतो, परत ऐकताना तुम्ही नीट ऐकत नाही आणि परत प्रश्न करत असता. तर मंगळवारी महादेवाच्या देवळात जावा, तो पेलाभर रस घेऊन जावा, महादेवाची व्यवस्थित पूजा करा पहिल्या नेलेल्या सामानानं आपण, आणि नंतर तो रस चमच्यानं पिंडीवर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप करत करत एकशे आठ वेळा तो एकशे आठ चमचे रस तो महादेवाच्या पिंडीवर व्यवस्थित अर्पण करा. जर पेल्यात खाली रस शिल्लक राहिला तर शेवट ओम नमः शिवाय म्हणून तो राहिलेला सगळा रस पिंडीवर अर्पण करा. आता हा झाला मंगळग्रहाचा उपाय. असं तुमचं बोलून झाल्यावर नंतर तुम्ही पाच मिनिटं महादेवापाशी हात जोडून व्यवस्थित बसा आणि विनवणी करा महादेवाला की हे महादेवा, माझी प्रॉपर्टी विकली जाऊ दे, माझं घर होऊ दे किंवा अजून तुमच्या मनात काय जे असेल ते होऊ दे. या गु या उपायामुळं तुमचा मंगळ ग्रह हा मजबूत होतो आणि तुम्हाला प्रॉपर्टी घेण्यासाठी किंवा विकण्यासाठी अतिशय मदत होती. मग हे आपण अकरा मंगळवार करायचं आहे, एवढंच करायचं. तिथं जाऊन व्यवस्थित प्रार्थना करा, निघून या. अकरा मंगळवारमध्ये तुमच्या कामाला काही ना काही सुरुवात होणार. दुसरी गोष्ट, स्त्री आणि पुरुष दोघंही हे उपाय करू शकता. लेडीजला जर अकरा मंगळवारमध्ये अडचण आली तर तो मंगळवार सोडून द्यायचा, पुढचा धरायचा. म्हणजे पहिले तीन झाले असेल, चौथ्याला अडचण आली तर परत पाचवा धरून त्याला चौथा म्हणायचा, चालू शकतं, काही हरकत नाही. तर हा उपाय तुम्ही अकरा मंगळवार नक्की करा. यानं तुमचा मंगळग्रह प्रसन्न होईल आणि तुमची घर होण्यास, तुमची प्रॉपर्टी खरेदी करण्यास आणि विकली जाण्यास खूप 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 मदत होईल. हा पॉवरफुल उपाय आहे, तर प्रत्येकानं जरूर करा. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा, मला छान छान कमेंट करा आणि परत भेटूया नवीन व्हिडिओबरोबर. तोवर टाटा, बाय बाय.